पालकमंत्री तथा जिल्हा बँकेच्या अध्यक्षांकडे चाव्या असूनही गोडसाखरची वाट पुन्हा बिकट. कारखाना चालवायला देण्याच्या विषयावर संचालक करणार चर्चा. गोडसाखरच्या भवितव्याबाबत सभासदांमध्ये आलंय उलटसुलट चर्चांना उधाण. आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखाना खाजगी कंपनीला चालवायला देण्यासंदर्भात संचालक मंडळात चर्चा होणार आहे. यासाठी शनिवारी संचालक मंडळाची बैठक बोलावण्यात आली असल्याची माहिती मिळते. मात्र कारखाना सुरळीत चालावा म्हणून गत निवडणुकीत सभासदांनी नामदार हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखालील पॅनेलकडे एक हाती सत्ता सोपवली. जिल्हा बँकेच्या चाव्या हातात असलेल्या नामदार मुश्रीफ यांनीही सढळ हाताने कर्जरूपी मदत करीत डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळाला कारखाना चालवण्यासाठी प्रोत्साहित केलं. नामदार मुश्रीफांसारखे बहुआयामी आणि कणखर नेतृत्व गोडसाखरला लाभल्यानं ऊस उत्पादक सभासद, कामगार आणि कारखान्यावर अवलंबून असलेल्या इतर अनेक घटकांच्या आशा पल्लवी झाल्या होत्या. मात्र कारखान्याची संपूर्ण देखभाल दुरुस्ती करून तो पूर्ण क्षमतेने चालवण्यायोग्य केल्याशिवाय गळीत हंगाम सुरू करायचा नाही या संचालक मंडळाच्या निर्णयामुळे एक हंगाम वाया गेला. तर गतवर्षीचा दुसरा हंगाम देखील याच देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली खूप उशिरा सुरू झाला. पण या अर्धवट झालेल्या हंगामातही खूप नाट्यमय घडामोडी घडल्या. एमडीपासून अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी राजीनामे दिले. उपाध्यक्ष प्रकाश चव्हाण यांच्यासह 7 संचालकांनी शेतकऱ्यांच्या ऊस बिलासाठी वेगळी वाट निवडत जिल्हा बँकेकडे धावही घेतली. आता तर नुकतंच मागील थकीत पगार, थकीत प्रोव्हिडंट फंड, 40% शिल्लक पगार आणि चालूचा संपूर्ण पगार द्यावा, अन्यथा कारखान्याची साखर विक्री थांबवू असा इशारा कामगार संघटनेने दिलाय. या सर्व पार्श्वभूमीवर आता कारखाना चालवायला देण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. सध्या नामदार मुश्रीफ जिल्हा बँकेच्या संचालक मंडळासोबत परदेश दौऱ्यावरती आहेत. या पार्श्वभूमीवर गोडसाखर संचालक मंडळाची ही बैठक होणार आहे. त्यामुळे आता पालकमंत्री तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष असणाऱ्या नामदार मुश्रीफ यांच्याकडेच सत्तेच्या चाव्या असूनही गोडसाखरची वाट पुन्हा बिकट होणार का, याबाबत शेतकरी सभासदांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत.